वीस वर्षानंतर परिवर्तन झालं, त्या परिवर्तनच्या विजय संकल्प रॅलीचं आयोजन आपल्या अचलपूर मध्ये पार पाडलं. त्याची आज सांगता इथे हनुमान श्री हनुमान आखाड्यासमोर आपण करीत आहोत, सॉरी जगदंबा आखाड्याच्या समोर आपण करीत आहोत. आपल्या प्रचाराची सांगता सुद्धा या जगदंबा आखाड्याच्या समोर केली होती अठरा तारखेला पाच वाजता. आणि आपल्या विजया विजय संकल्प यात्रेची सांगता सुद्धा इथे झालेली आहे. आपल्याला आता विकासाकडे लक्ष द्यायचं आहे. मग चौधरी मैदान असो, एस टी डेपोचा प्रश्न असो, मी जे बोललो भाषणात, मी जे सभेमध्ये बोललेलो आहोत, किल्ले मिल असो, तिचा एकदा सोक्षमोक्षच लावायचा. अचलपूरचा डेपो आहे, चांदूर बाजार ते अमरावती ते परतवाडा हा राज्यमार्ग आहे. त्यानंतर एक असे अनेक प्रश्न, पी आर कार्डचा प्रश्न आहे, घरकुलचा प्रश्न आहे. हा देवळी चावल मंडी आहे, त्याचा सुद्धा कायद्यात बसन असाच असाच आपण निर्णय घेऊ. शेवटी कसं आहे त्याच्याबद्दल मी अभ्यास केला नाही आणि शकुंतला झाला तो त्याचा सर्वे पण झाला आहे. देवळी चावल मंडीचा अभ्यास करून त्याच्यावर बोलणं योग्य होईल. उगाच तुमच्यासमोर हवेत गोळी मारून पाच सहा ठार करण्यात मजा नाही. म्हणून ज्या गोष्टी करायच्या आहेत, ज्या बोललो आहे आधी, त्या पहिले प्राथमिकता आहे, प्राथमिकतेनं अचलपूर जिल्हा आहे. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला करायचं आहे. सरकार आपलं आहे. हो, थांबा थोडंसं दडपण लावा. आता आल्या आल्या काय सारा जिल्हा वीस वर्षापासून झोपलो होतो आपण.
वीस वर्षापासून निरा त्याले खाऊ दिला मारे, आल्या आल्या मला कुठले देऊन राहिले, जिल्हा करा जिल्हा. अरे करतो ना बाबा, थांब ना, बाई शपथ असतो व्हायची अजून. बँका खाऊ द्या सर्व बाहेर पतलं पतलं निघते बाहेर, काय नाक काढत यार आता म्हणलं तुम्ही फक्त. कसं आहे, प्रामाणिकतेनं काम करायचं आहे, प्रामाणिकपणे काम करायचं आहे, दिलेले शब्द पाळायचे आहे, जेवढा जीव लावता येईल तेवढा जीव लावायचा आहे. होणारा जिल्हा आहे हा, आरोग्य सुविधा असो, कॉलेज असो, उद्योग असो, ज्या एम I D सीचा प्रश्न असो, आता याच्या आधी जे बोललो ते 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 प्रश्न असो, हे प्रामाणिकतेनं प्राथमिकतेनं हे करायचे आहे, विस्तारायचे आहे. उगाच आपल्याला काही करायचं हे करायचं, पाच हजार कोटीचे आणि सात हजार कोटीचे बोर्ड लावणारा आगळी नाही बरं, लक्षात ठेवा. हा साध्या शेतकऱ्याचा शेतमजुराचा पोरगा आहे, इमानदारी रक्तात आहे आपल्या, घामाचं खातो घामाचं. म्हणून आपल्याला सर्वसामान्याला धरून आता वीस वर्षाची बरोबरी पाच वर्ष करू शकणार नाही, परंतु पाच वर्षाची पाच वर्षाची वीस वर्षाची परत पुरेपूर बरोबरी करण्याचा प्रयत्न करा, एवढा मी शब्द देतो तुम्हाला. कारण बहुमताचं सरकार आपलं आहे, आपले मुख्यमंत्री होऊन राहिले, हाही एक महत्वाचा प्रश्न आहे. सरकार नसतं तो विषय वेगळा होता, पोलीस बसलेच आहे बा, काय आता कायद्याच्या चौकटीत जसं असतेच की नाही, तर दहा वाजले, दहा वाजून दहा मिनिटं झाले असं ते घड्याळ दाखवून राहिले. तर आजच्या रॅलीत नाही ना, आपल्याला पहिले पहिले कायदा नाही करायचा ना, पोलिसांसोबत खाजवायचं नाही. जर आपल्या जर कोण खाजवलं तर मग खाजवल्याशिवाय राहायचं नाही. शेवटी पोलीस हे आपले भाऊबंदच आहे, एवढं लक्षात ठेवा. कोणताही कर्मचारी अधिकारी आपला भाऊबंदच आहे, आपलाच भाऊबंद कोणीतरी आहे, तुमचा आहे, माया आहे, त्याच्यामुळं तेही कायद्याच्या चौकटीत तेही या गोष्टी येतात. तर आपल्या या या रॅलीत जे लोक समाविष्ट झाले, त्यांनी सहभाग घेतला, भरभरून आशीर्वाद दिले मला, आपल्या पक्षाला, लाडकी बहिणी असो, शेतकरी असो, शेतमजूर असो, व्यापारी असो, डॉक्टर असो, इंजिनियर असो, वकील असो, जे क्षेत्र आहे, सामान्य कुटुंबाचे लोक असो, महिला, जे युवा वर्ग असो, सर्वांनी भरभरून नोकरी करणारे असो, लेक्चरर असो, प्राध्यापक असो, आपल्या टीचर असो, की चतुर्थ कर्मचाऱ्यापासून नॉन टीचिंगचे लोक असो, सर्वांनी जे सहकार्य केलं या सहकार्याचा मोबदला या पाच वर्षात मी फेडण्याचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न करेन, एवढे शब्द देतो तुम्हाला. आणि आणि.